नमस्कार मैत्रिणींनो, Kiransewingera तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज एक असाच नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे ज्यामध्ये मी एकाच साईजचे आणि एकाच कस्टमरचे जे चार ब्लाऊज आहे ते पाच होते, पण एक जे डिझाईनचं होतं आणि बोटनेकचं होतं ते मी आधीच काटून ठेवलेलं, म्हणजे वेगळंच कट केलेलं आहे. पण त्याचा जो समोरचा पार्ट आहे कटोरीचा तो मी पेपर कटिंगवरती करून ठेवलेला आहे. आता तोच यूज करून आणि जे मागचं पार्ट आहे ते आपण मेजरमेंट इथं घेणार आहोत. आणि त्याच प्रकारे मी चार ब्लाऊजची कटिंग एक सा एक सोबतच कशी करायची हेही तुम्हाला सांगणार आहे. एकच कस्टमर आहे, एकाच साईजचा आहे, त्यामुळे कसं आहे आपण एकाच वेळी जर आपला टाईमही वाचतो आणि कस्टमरलासुद्धा ते उद्या म्हणजे एकाच दिवसात ब्लाऊज पाहिजे, त्यामुळे मी एकाच सोबत चार ब्लाऊजचीही इथे कटिंग करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि असे जर नवनवीन व्हिडिओ बघायचे असले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथं जे आहे हे मी चार अस्तर इथं घेतलेले आहे. तर आपण आता अस्तरांची कटिंग इथं करणार आहोत. तर त्यासोबतच हे जे आहे आपले ब्लाऊजची मेजरमेंट्स आहे, तर हेच यूज करून आपल्याला जी कटिंग आहे ती करायची आहे. तर त्यासाठी आता सर्वात पहिले मी काय करणार, प्रत्येक जे अस्तर आहे आपलं ते व्यवस्थित इथं एकावरती एक सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याची जी बाही आहे ती शॉर्ट आहे, त्यामुळं आपल्याला असं फोल्ड करून जे आहे तर ॲडजस्ट करायची गरज पडणार नाही. त्यामुळे मी जशी आपली डबल फोल्डेड घडी असते अस्तराची तशीच इथं डायरेक्टली अथरून घेते. तर एकामेकावरती आणि व्यवस्थित कोणताही कपडा असा खालीवर असायला नको, कारण आपण एकसाथ जेव्हा कटिंग करतो तर कोणताही कपडा असा आपला खालीवर झाला नाही पाहिजे. त्याने काय होईल, आपलं जे जर आपण खालीवर कपडा असला तर आपले मेजरमेंट्स चुकू शकतात. तर त्यासाठी याचंसुद्धा आपल्याला ध्यान ठेवायचं आहे की आपले जे कपडे आहेत ते व्यवस्थित असे एकमेकावरतीच आले पाहिजेत, कुठेही कमी जास्त व्हायला नको. शक्यतो जर तुमच्याकडे अशा पिन्स असतील तर या पिन्सचा सुद्धा तुम्ही यूज करायचा आहे. याला सेट करायला थोडासा वेळ तर लागतोच, पण ते जेवढा आपला एक ब्लाऊज कट करण्यात वेळ जाणार त्याच्यापेक्षा आपण त्याच टायमात आपण चार जे ब्लाऊज आहे ते कट करू शकतो. तर एवढी ॲडजस्टमेंट जी आहे ती आपल्याला करावीच लागते. आता एका साईडनं जे आहे मी इकडून पिना लावून घेतलेल्या आहेत, त्याचप्रकारे आता शिल्लक आहेच तर मी इथे सुद्धा या पिना सध्याच्या लावून घेते. कापड आहे इथं सेट झालेला आहे. आता आपण आपली मेजरमेंट्स यावरती घेऊ शकतो. तर जे इथं काय आहे आपल्या ब्लाऊजची हाईट जी आहे आपल्याला दिलेली, सर्वात अगोदर त्याच्याही अगोदर आपल्याला एक काम करून घ्यायचं आहे की जर आपला थोडासाही जर इथे कपडा मागे पुढे असेल वरच्या बाजूनं तर थोड्या अंतरावर काय करायचं, आपल्याला एक स्ट्रेट लाईन इथे मारून घ्यायची, म्हणजे आपला जो कपडा आहे तो सॉरी इथं जे आहे आपल्याला इथं एक स्ट्रेट लाईन इथं मारून घ्यायची आहे आणि जर थोडाफार आपला कपडा मागे पुढे असला तरी आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी काय करायचं आहे, पहिली इथं एक स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे. त्यानंतर आता सर्वात अगोदर आपल्याला जी आहे घ्यायची आहे आपली ब्लाऊजची हाईट. तर आपल्या ब्लाऊजची हाईट आहे इथं रेडी तेरा इंच, तर आपल्याला शोल्डरमध्ये हाफ इंच आणि खालीसुद्धा हाफ इंच जातं, तर चौदा इंचावरती जी आहे आपल्याला जी ब्लाऊजची हाईट आहे ती घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपली जी वेस्ट असते तर वेस्ट इथे आहे आपली सात इंच, एक इंच आपल्याला घ्यायचा आहे मागच्या टक्ससाठी आणि दीड इंचची जी आहे आपली शिलाई मार्जिन जी आपण ठेवतो नेहमी, जी जी तुम्ही ठेवसाल दोन इंच दीड इंच किंवा पाऊण इंचही तुम्ही ठेवू शकता, त्या पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही घेसाल त्या पद्धतीने. नंतर इथं थर्टी टू चेस्ट आहे आणि गळेसुद्धा डीप आहे, त्यामुळे मी इथं पाच इंचावरती जे आहे आपले शोल्डर घेणार आहे आणि जी माझी शोल्डरची रेडी पट्टी राहणार आहे ती राहणार आहे अडीच इंच, तर पाऊण इंच एक्स्ट्रा मी त्यामध्ये घेणार आहे. पाऊण इंच एक्स्ट्रा काय घेते हे तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपली जी मुंड्याची हाईट जी घेणार आहे मी ती आहे साडे सॉरी सहावरती आणि इथूनसुद्धा एक पाचवरती एक पॉईंट देऊन घेणार, कारण आपली जी ही जी लाईन आहे ती वाकडी व्हायला नको. एक स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. नंतर सहावरती आपण जे मुंड्याची हाईट दिलेली आहे त्यालासुद्धा आपण असं सरळ करून घ्यायचं. त्यानंतर जी ही आपली चेस्ट असेल तर इथं आपली बत्तीस इंचाची चेस्ट आहे, त्याचा चौथा भाग येतो अड आठ इंच, तर आठ इंचावरती आपली जी एक पॉईंट देऊन द्यायचा आणि दीड इंचाची जी आपली मार्जिन असते ती इथे घेऊन घ्यायची. त्यानंतर आपल्याला आता मुंड्याचा गोलावा द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी आपली जेवढीही मुंड्याची हाईट असेल त्याचा असा मधला पॉईंट काढायचा आणि जो आपला इथं पॉईंट आहे तिथपासून आपल्याला एक इंचावरती असं जायचं आहे आणि इथून जो आहे आपल्याला डॉट डॉट देत मुंड्याचा आकार देऊन द्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे फ्रेंच कर्व असेल तर तुम्ही फ्रेंच कर्वचा सुद्धा इथे वापर करू शकता, माझ्याकडे आहे पण मी तुम्हाला समजून सांगायसाठी शेप कसा द्यायचा तर त्याच्यासाठीच फक्त डॉट डॉट असं यूज करते. साडेनऊ इंचापर्यंत जी आहे आपली हाईट जी आहे ब्लाऊजची ती ठेवणार आहे आणि अर्धा इंच जी आहे ती मार्जिन मी इथं ॲड करणार आहे. तर जी आपली पट्टी आहे ती रेडी चार इंच झाली पाहिजे, पण इथे कमी भरते तर त्याच्यासाठी जे आहे मी गळ्याची हाईट कमी करणार. तर इत खालून आपली चार इंचाची पट्टी तयार राहिली पाहिजे, तर मी साडेचारवरती खालून एक पॉईंट देणार. या पद्धतीने सुद्धा आपण आपला जो गळा आहे तो काढू शकतो. तर इथपासून इथपर्यंत जे आहे आपण अशी गळ्याची हाईट करून घ्यायची आणि जोही गळ्याचा शेप आहे तो आपण नंतर देणार आहोत. तर सध्या जो गळ्याचा शेप आहे तो आपल्याला इथे द्यायचा नाही आहे. आता आपला गळा तर इथे डीप आहे, पण त्या त्याच्यासाठी आपण काय करणार, इथे शोल्डर जे असतं ना तिकडून हाफ इंच जे आहे डाऊन देणार, कारण आपलं जे शोल्डर आहे ते गळालं नाही पाहिजे. तर त्यासाठी काय करणार आपण हाफ इंच डाऊन करणार. त्यानंतर आता आपण कट करणार आहोत आपले फ्रंट पार्ट. तर याच्या अगो याच्या अगोदर जे आहे याच साईजचं याचंच मेजरमेंट घेऊन मी एक ब्लाऊज कापलेला आहे याच कस्टमरचं, फक्त ते होतं बोटनेकमध्ये आणि ते डिझायनरसुद्धा होतं, त्याचाच व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला शेअर केलेला आहे. त्यामुळे काय जी पेपर कटिंग्स आहे ना तीच मी इथे यूज करणार आहे. पाच एकखटी ब्लाऊज होते म्हणून मी अगोदरच पेपर कटिंग करून घेतले, कारण आपल्याला ते सोपंच सोपं जातं. जर एकाच कस्टमरचे जास्त ब्लाऊज असतील आपल्याकडे तर आपण काय करायचं, अशा ज्या पेपर कटिंग्स असतात त्या यूज करायच्या. म्हणजे पहिले पेपर कटिंग्स तयार करून घ्यायच्या आणि त्याच पेपर कटिंग्स यूज करून जे आहे आपल्याला कस्टमरचं जे ब्लाऊज आहे चार पाच किंवा सहा असे जितके असेल तितके आपल्याला इथे करून घ्यायचे, म्हणजे वेळेवर कापायला आपल्याला सोपं जातं. तर त्यासाठी पेपर कटिंगचा उपयोग करायचा. आणि त्यानंतर जे आहे आपली कटोरी आणि जो साईडचा पार्ट असतो तो सुद्धा इथे मी कट करून घेणार आहे. जसा आहे तसाच आपल्याला इथे उतरवायचा आहे, कोणतेही एक्स्ट्रा मेजरमेंट जे आहे ते आपल्याला इथे वाढवायचे नाही आहे, कारण आपण जेव्हा पेपर कटिंग केलं त्याच टायमाला जितकेही मेजरमेंट्स वाढवायचे होते तितके पूर्ण वाढवून घेतलेले आहे कटोरीमध्ये सुद्धा आणि साईड पार्ट्समध्ये सु मध्ये. तर हे आपले जे कटोरी आणि साईड पार्ट झालेले आहे. त्यानंतर जे आहे आपण आपली इथे योगपट्टी जी आहे ती काढून घेणार. तर तीही आपल्याला जशी आहे तशीच इथे ड्रॉ करून घ्यायची आहे, कारण याचेही जितकेही आपल्याला मेजरमेंट्स खालून आणि वरतून लागतात ते आपण सुरुवातीलाच वाढवून घेतलेले आहे, त्यामुळे आता आपल्याला एक्स्ट्रा वाढवण्याची काहीच गरज पडणार नाही. तर आता जे आहे आपली इथं पूर्ण ड्राफ्टिंग झालेली आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. आता ज्या स्लीव्ज आहेत त्या मी वेगळ्या कापणार, कारण आपण जेव्हा स्लीव्ज कापतो तर एकाच पीसचे आपण फोर फोल्ड करतो, तर इतके जर घेतले तर ते कापायला अवघड जातात, म्हणून आपण ज्या स्लीव्ज आहेत त्या सेपरेट कापणार आहोत. तर आता सर्वात अगोदर जे आहे मी जे आपले बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आहे ते कट करून घेणार. हे हळून आणि व्यवस्थितपणे काटायचे, कारण एकावरती एक आपण चार ब्लाऊज ठेवलेले आहेत, तर ते काय होतात आपण कापायला लागलो की ते एकमेकांपासून घसरतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, व्यवस्थितरित्या आणि सावधानीपूर्वकच आपल्याला हे कापून घ्यायचे. जो गळ्याचा शेप आहे तो मी सध्या नाही देणार. तर तुम्ही ते बघू शकता आपले चारही जे पीस आहेत ब्लाऊजचे ते इथे कट झालेले आहेत. आता हे एक वेगळ्या बाजूने ठेवू. त्यानंतर जे आहे आता आपल्याला कटोरी जी असते ना ती कट करून घ्यायची आहे. तर मी कटोरीला सुद्धा इथं पिनअप करून घेते, त्या एकमेकांपासून हलायला नको म्हणून. तर ह्याही सुद्धा आपल्या आठ पीस निघलेले आहेत याच्यामध्ये, कारण आपल्या चार ब्लाऊजचे आठ पीस निघतात. तर जिथं जॉईंट आहे तेही मी इथे कट करून घेणार. यानंतर जे आहे आपल्याला साईड पार्ट कट करायचे आहेत.
तर साईड पार्टचे आपले आठ पीस निघलेले आहेत, म्हणजे चार ब्लाऊज, एका ब्लाऊजला दोन पीस, दोन पार्ट असतात, म्हणजे दोन पीस असतात. तर इथे चार ब्लाऊजचे आपले आठ पीस निघलेले आहेत. तर हे आपल्या बाजूला ठेवू. त्यानंतर आपली जी योकपट्टी आहे ती आपण इथे कट करू. इथंही आपले आठ पीस निघलेले आहेत. आता आपण काय करणार, ज्या आपल्या स्लीव्ज आहेत त्या इथे कट करून घेणार. तर यासोबत मी काय करणार, एका ब्लाऊज सॉरी हां दोन ब्लाऊजच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या आपण एक एकाच याने कट करून घेऊ इथे. तर ह्या व्यवस्थित असे लावून घ्यायचे, कारण इकडचे पार्ट जे आहे ते कमी जास्त आहे, तर त्यासाठी व्यवस्थित असे एकावरती एक ठेवून घ्यायचे सर्वात अगोदर. नंतर अशी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे हे जे असतात एका बाहीसाठी आपल्याला फोर फोल्ड कपडा लागतो, तर आपले हे जे असतात ते आठ पीस असतात, तर कापायला जड जातील म्हणून मी इथं काय केले, जे स्लीव्ज आहेत त्या वेगळ्या कट केल्यात. तर एवढा जो कपडा आहे, एवढी जी फोल्ड केलेली आहे एवढीच मला जे शिलाईसाठी ला म्हणजे आपले जे स्लीव्ज आहे त्याच्यासाठीच लागणार आहे, त्यामुळे मी एवढा जे आहे रुंदी बाहीची घेतली. तर आता जी आहे जी बाहीची हाईट, तर इथं हाईट आहे आपली साडेचार इंच तयार. तर इथं काय करणार मी साडेपाच वरती एक पॉईंट देणार, इकडून सुद्धा एक साडेपाच वरती पॉईंट देऊन देते, एक सरळ लाईन मारून घेणार. त्यानंतर इकड इकडच्या बाजूने याचं जा डाऊन जे आहे मी अडीच इंचावरती देणार आणि इथे दीड ते दोन इंच सोडून थोडंसं आपली जी बाहीचा आकार असतो तो इथे देऊन देणार. त्यानंतर आपली जी बाहीची फिटिंग आहे पाच इंच, त्याच्यानंतर दीड इंचाची शिलाई मार्जिन आणि जो बाहीचा आपण शेप दिला त्यावरती आपली जी ही मुंडाची आपली मुंड्याचं मेजरमेंट आहे ते टाकायचं आणि पुढं समोर जे असतं दीड इंचाची शिलाई मार्जिन. आता ज्या आहे स्लीव्ज इथे काटून घेऊ. तर याही आपल्या एकासोबत दोन ब्लाऊजच्या स्लीव्ज इथे तयार आहे. त्यानंतर दुसऱ्या ज्या स्लीव्ज आहे आपण त्यासुद्धा कट करून घेऊ इथे. असं व्यवस्थित आपल्याला इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वाटलंच तर ज्याही आपण स्लीव्ज काटले कापलेल्या आहेत ना, सरळ सरळ आपल्याला त्याच इथं उमटवून म्हणजे ड्रॉ करून घ्यायच्या आणि सरळ सरळ कापून घ्यायच्या, कारण आपली जी स्लीव्ज आहे त्या एकाच साईजच्या इथे राहणार आहे. आपला टाईमसुद्धा वाचतो आणि पटकन होऊन जातं.
आता आपण काय करणार, प्रत्येक पार्ट आहे ते वेगवेगळे इथे करून घेणार. तर सर्वात पहिले हे ब्लाऊज आहे आपलं, तर या ब्लाऊजवरती जी आहे डिझाईन आहे, तर सर्वात अगोदर काय करणार आपण, ज्या याच्या स्लीव्ज आहे त्या कट करून घेणार. तर सर्वात अगोदर आपण या स्लीव्ज इथे कट करून घ्यायच्या आहे. थोडासा जोड लावा लागतो तर तो आपण शिलाईच्या वेळेस लावून देणार. आता नंतर राहिलेल्या कपड्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, बाकीचा जो बाकीचे जे पार्ट आहे ते सगळे आपण इथे कट करून घेणार आहोत. फोल्डेड बाजूने नेहमी आपला जो बॅक पार्ट असतो ना तो कट करायचा आहे, सॉरी तो ठेवायचा आहे आणि कट करायचा आहे. त्यानंतर जिथे ॲडजस्ट होईल तिथे आपले जे पार्ट आहे ते पूर्ण आपल्याला इथे ठेवून घ्यायचे. तर जो उरलेला कपडा आहे त्यामध्ये आपण इथे जो जोड लावायचा आहे तो लावून घेऊ आणि नंतर हे याची जी आहे शिलाई करून घेऊ. हे जे आहे ह्या आपल्या ब्लाऊजच्या स्लीव्ज आहेत ना त्याची डिझाईन आहे. तर सर्वात अगोदर काय करू आपण, जे स्लीव्ज आहेत त्या इथे कट करू. आता हा जो आहे आपला मागचा पार्ट आहे, तर तो जो पार्ट आहे तो आपण जेव्हा आपण शिलाई करू ना मागच्या पार्टी तेव्हा त्याला काय करायचं आहे नंतर बघू. तर जेवढा पार्ट इथं आहे तेवढा आपण काय करू, आपले जे पट्टी आहे ती निघते बघू. तर निघत असेल तर काढून घेऊ. ही पट्टी निघते तर आपण इथे काढून घ्यायचं आपल्याला. आणि एवढ्या पार्टमध्ये साईड पार्ट कटोरीची आहे ते व्यवस्थितपणे निघून जातो आणि आपल्याला पायपिंग करायची असते तर ती पायपिंग सुद्धा करून घ्या नंतर.
तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे तुम्ही बघितलेली आहे की एक साथ मी इथे चार ब्लाऊज कट केलेले आहेत. एकासोबतच मी इथे चार ब्लाऊज कट केलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि असे जर नवनवीन काही व्हिडिओ बघायचे असले तर माझ्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद.